ABN Marathi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी ABN Marathi न्यूजला सबस्क्राईब.
पुराने बाधित झालेल्या जिल्ह्याच्या 95 गावापैकी 74 गावांचा वीज पुरवठा सुरळीत, अधीक्षक अभियंता सुनील माने. उर्वरित 21 गावांचा वीज पुरवठा प्राधान्याने 2 दिवसात पूर्ववत करण्यास महावितरण प्रयत्नशील आहे. मोहोळ ते भांबेवाडी येथे पोलजवळ 25 फुटापर्यंत पाणी असूनही महावितरण कर्मचाऱ्यांनी बोटीत जाऊन वीज पुरवठा सुरळीत केला. अक्कलकोट तालुक्यात 11 केव्ही कोरसेसगाव वाहिनीवर सीना नदीच्या पात्रात असलेल्या 11 केव्ही वाहिनीच्या पोलजवळ पडलेले झाड गोट्याळ गावातील वायरमन यांनी नदीच्या पाण्यात पोहत जाऊन काढले व बाधित भाग बंद करून इतर भागांचा वीज पुरवठा सुरळीत केला. जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे सीना नदीला आलेल्या पुराने दिनांक 15 ते दिनांक 24 सप्टेंबर 2025 पर्यंत महावितरण सोलापूर मंडळ अंतर्गत एकूण 95 गावांचा वीज पुरवठा पूर्णतः खंडित झालेला होता. परंतु गावातील पुराचे पाणी कमी झाल्यानंतर महावितरण कंपनीने तात्काळ 74 गावातील वीज पुरवठा पूर्ववत केलेला आहे, अशी माहिती महावितरण कंपनीचे अधीक्षक अभियंता सुनील माने यांनी दिली आहे. सोलापूर जिल्ह्यातील महावितरणचे 33/11 केव्ही क्षमतेचे एकूण 19 उपकेंद्र अतिवृष्टीमुळे व पुराचे पाणी उपकेंद्रात गेल्याने बंद करण्यात आले होते. करमाळा तालुक्यातील आवाठी, मोहोळ तालुक्यातील लांबोटी व भांबेवाडी, माढा तालुक्यातील कुबेज, दक्षिण सोलापूर तालुक्यातील औराद, हत्तरसंग कुडल व वडकबाळ, अक्कलकोट तालुक्यातील कुरसेगाव, गुडडेवाडी ही उपकेंद्र बाधित झाली होती. त्यामुळे 11 केव्ही क्षमतेच्या एकूण 92 वाहिन्यांच्या वीज पुरवठा खंडित झाला होता. सदर 92 वाहिन्या बंद असल्याने एकूण 28,059 घरगुती ग्राहक व 39,041 शेतीपंप ग्राहकांचा वीज पुरवठा खंडित झालेला होता, अशी माहिती वीज वितरण कंपनीकडून देण्यात आलेली आहे. नदीकाठच्या भागात अनेक शेतीपंप वाहिन्या व रोहित्र अद्यापही पाणी व गाळात अडकलेले आहेत. त्यामुळे पाणी ओसरल्यानंतर आणि पोल उभे करण्यास योग्य परिस्थिती निर्माण झाल्यावर त्या ठिकाणी तात्काळ देखभाल व दुरुस्तीचे काम हाती घेऊन वीज पुरवठा पूर्ववत केला जात आहे. या कार्यासाठी महावितरणकडे 262 सूचीबद्ध कंत्राटदार सज्ज असून त्यांच्याकडे आवश्यक साहित्य व मनुष्यबळ उपलब्ध आहे. सध्या 21 गावांचा वीज पुरवठा अद्यापही खंडित असून येत्या 2 दिवसात प्राधान्याने वीज पुरवठा पूर्ववत करण्यासाठी महावितरण प्रयत्नशील आहे. ही कारवाई वीज वितरण कंपनीची तत्परता, नियोजनबद्धता आणि नागरिकांच्या गरजांप्रतीची संवेदनशीलता आहे.